Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधी आवश्यक असणारे नोंदणी व मुद्रांक विभागाशी संबंधित प्रश्न अभ्यासणार आहे. यापूर्वी आपण नोंदणी व मुद्रांक विभागाशी संबंधित प्रश्नांचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण त्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न आपण घेतले नाही ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे हा आणि यापूर्वी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही पहा, परीक्षेमध्ये या प्रश्न व्हिडिओपैकीच तुम्हाला प्रश्न दिसणार आहेत. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, महाराष्ट्रात नोंद मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? पहा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय पुण्यामध्ये आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक पुणे. महाराष्ट्र राज्याचे मुद्रांक शुल्क व नोंदणी विभागाचे मुख्यालय पुणे येथे आहे. या विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्याला महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक महाराष्ट्र राज्य असे म्हटले जाते. समोरचा प्रश्न मित्रांनो, जसे की तुम्हाला माहिती आहे, आपण एकशे नव्याण्णव मध्ये सात टेस्ट तुम्हाला देत आहे. तुमच्यापैकी बऱ्याच मित्रांनी ती टेस्ट घेतलेली आहे, बट आपल्याला बहुत भरपूर कमेंट येत आहेत की सर त्या एकशे नव्याण्णव मध्ये सात टेस्ट आम्हाला घ्यायला परवडत नाही. मग त्या मित्रांसाठी आपण चार टेस्ट देतोय. ओके, चार टेस्ट देतोय, त्याही फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपयांमध्ये. ओके, आणि त्यामध्ये आपण काय देतोय, क्वेश्चन देतोय, त्यानंतर त्यामध्ये I B P S प्रमाणे पाच ऑप्शन्स देतोय. ओके, पाच ऑप्शन्स, त्या ऑप्शन्सचं अँसर देतोय, त्या अँसरचं आपण डिस्क्रिप्शन देतोय. ओके, अँसरचं डिस्क्रिप्शन आणि यापैकी जे चार पर्याय राहिलेले, चार ऑप्शन, या चारही ऑप्शनचं आपण सविस्तर डिस्क्रिप्शन देतोय. अशा पद्धतीने आपण टेस्ट सिरीज बनवलेली आहे. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा या चार टेस्ट भेटतील, चार चार टेस्टमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचं एक्सप्लेनेशन देखील मिळणार आहे आणि ते फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये, फक्त तुमच्या आग्रहास्तव आपण ते देत आहे. ओके, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी ऑफरमध्ये आता घेऊ शकता. ओके, आता पहा, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झाली तर ती अठराशे पंधरा पासून. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अठराशे पंधरा. भारतामध्ये मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली करण्याची सुरुवात सन अठराशे पंधरा मध्ये झाली. ब्रिटिश राजवटी दरम्यान महसूल वाढवण्यासाठी ही व्यवस्था लागू करण्यात आली होती. त्यानंतर इंडियन स्टॅम्प ऍक्ट अठराशे नव्याण्णव कायदा अस्तित्वात आला, जो मुद्रांक शुल्काच्या अंमलबजावणीसाठी प्रमुख कायदा मानला जातो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, दस्तांच्या शोधासाठी कोणती सेवा वापरली जाते? दस्तांच्या शोधासाठी ई सर्च ही सेवा वापरली जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक ई सर्च. ई सर्च ही महाराष्ट्र शासनाची एक ऑनलाईन सेवा आहे जी नागरिकांना नोंदणीकृत दस्त म्हणजेच रजिस्टर्ड डॉक्युमेंट शोधण्यासाठी वापरता येते. या पोर्टलवर गाव, तालुका, दस्त क्रमांक, नोंदणी वर्ष इत्यादी माहिती टाकून कोणताही दस्त शोधता येतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
पहा, मुद्रांक महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायदा या कायद्यात एकूण किती कलमे आहेत? तर यामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर कलमे आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अठ्ठ्याहत्तर कलमे. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर कलमे आहेत. ही कलमे दस्तऐवजांवरील मुद्रांक शुल्काशी संबंधित विविध बाबींसाठी लागू होतात, ज्यामध्ये शुल्क दर, दंड, अपील, परतावा, चुकून भरलेली रक्कम इत्यादींसाठी आवश्यक आहेत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, महाराष्ट्रात जमीन नोंदणी करताना खालीलपैकी कोणते दस्तऐवज आवश्यक असतात? महाराष्ट्रात जमीन नोंदणी करताना सात बारा उतारा आवश्यक आहे, मालकी हक्क दस्तऐवज आवश्यक आहे, सर्वेक्षण आकृती आवश्यक आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. बरोबर. जमीन नोंदणी करताना सात बारा उतारा मालमत्तेची मालमत्तेची माहिती व जमिनीचा प्रकार दर्शवतो. मालकी हक्क दस्तावेज मालकी हक्क दस्तावेज म्हणजे पूर्वीचे विक्रीपत्र किंवा वारसा प्रमाणपत्र असतं आणि सर्वेक्षण आकृती ही जमिनीची सीमारेषा व मोजमाप दाखवणारे अधिकृत नकाशे असतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, दस्त नोंदणीची मुदत चार महिने असते. ही मुदत कोणत्या कायद्यानुसार आहे? ही मुदत आहे भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ नुसार. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ. या एकोणीसशे आठच्या या कलम तेवीस नुसार ओके, कोणत्याही नोंदणीस पात्र दस्तऐवजाची नोंदणी ते तयार झाल्यानंतर चार महिन्यांच्या आत करणे आवश्यक असते. जर चार महिन्यांच्या आत नोंदणी केली नाही तर विशेष परवानगीशिवाय ती दस्त नोंदवता येत नाहीत, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य हा महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे? तर तो महसूल व वन विभाग या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे. बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, महसूल व वन विभाग. ओके, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या अंतर्गत कार्यरत आहे. हा विभाग प्रामुख्याने दस्त नोंदणी, मुद्रांक शुल्क व मालमत्ता हस्तांतरण याच्या संबंधित व्यवहारांचं नियमन करतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, महाराष्ट्र राज्याच्या नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे या पदाचा कार्यभार सर्वप्रथम कोणत्या अधिकाऱ्याने स्वीकारला होता? तर तो श्री वीणा करंदीकर यांनी स्वीकारला होता. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, श्री वीणा करंदीकर. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य या महत्त्वाच्या प्रशासकीय पदाचा कार्यभार सर्वप्रथम श्री वी ना करंदीकर यांनी स्वीकारला होता. हे पद नोंदणी व मुद्रांक व्यवहाराच्या नियंत्रणासाठी असून महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागांतर्गत कार्यरत आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
मित्रांनो, जर तुम्ही अजून आपला एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल, ओके, त्यामध्ये आपण एक हजार वन लाईनर प्रश्न घेतलेले आहेत आणि या एक हजार वन लाईनर महाप्रश्नांचा महाप्रश्न जर तुम्ही अजून घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे. त्यामुळे आत्ताच तुम्ही अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आणि याच नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही आणि ही फी जमा करून तुम्हाला हा महाप्रश्न संच मिळणार आहे आणि तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला इंग्लिश वोकॅबलरी आणि मराठी शब्दसंग्रह यावरील वन लाईनर प्रश्नांचा प्रश्नसंच मिळणार आहे, तो फक्त एकवीस रुपयेमध्ये, म्हणजे तुम्हाला हे तिन्ही फक्त सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच हे घेऊन आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. ओके, आता पहा, महाराष्ट्र राज्यातील नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर तो असतो महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, महानिरीक्षक नोंदणी व मुद्रांक. ओके, नोंदणी व मुद्रांक, Inspector General of Registration and Controller of Stamps हे महाराष्ट्र राज्यातील नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे प्रमुख अधिकारी असतात. हे पद महसूल व वन विभागाच्या अधिपत्याखाली येते आणि या विभागाच्या सर्व धोरणात्मक नियंत्रणाची अंमलबजावणी आणि देखरेख यांच्यासाठी ही व्यक्ती जबाबदार असते. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रात दोन हजार तेरा मध्ये सुरू करण्यात आली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन हजार तेरा. ई स्टॅम्प प्रणाली म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मुद्रांक प्रणाली ही महाराष्ट्रात दोन हजार तेरा साली सुरू करण्यात आली. या अंतर्गत नागरिकांना पारंपरिक स्टॅम्प पेपरऐवजी डिजिटल पद्धतीने मुद्रांक शुल्क भरण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी सरकारने सुरू केलेली सेवा कोणती आहे? तर ती आहे ई रजिस्ट्रेशन. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ई रजिस्ट्रेशन ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ऑनलाईन सेवा आहे जी दस्त नोंदणी म्हणजेच डॉक्युमेंट रजिस्ट्रेशनसाठी वापरली जाते. यामध्ये नागरिक ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि वेळ ठरवू शकतात आणि काही दस्तऐवज डिजिटल स्वरूपात सादर करू देखील शकतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कोणत्या आधारावर निश्चित केले जाते? तर ते बाजार मूल्यावर निश्चित केले जाते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बाजार मूल्य. ओके, मुद्रांक शुल्क स्टॅम्प ड्युटी हे दस्तामधील व्यवहाराच्या बाजार मूल्यावर आधारित ठरवले जातं. हे मूल्य संबंधित प्रॉपर्टीचे सरकारी मूल्यांकन म्हणजे रेडी रेकनर रेट पाहून ठरवलं जातं. दस्तामध्ये नमूद केलेले मूल्य जर बाजार मूल्यापेक्षा कमी असले तरीही मुद्रांक शुल्क बाजार मूल्यावरच आकारले जाते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, I G R या संक्षेपाचा पूर्ण अर्थ काय आहे? तर तो आहे इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, inspector general of registration. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न, मालमत्तेचे मार्केट व्हॅल्यू ठरवण्यासाठी महाराष्ट्र शासन कोणती प्रणाली वापरते? तर ते ए एस आर प्रणाली. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, A S R annual statement of rates. Okay, मालमत्तेचे बाजार मूल्य ठरवण्यासाठी महाराष्ट्र शासन ए एस आर म्हणजेच ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स प्रणालीचा वापर करते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवितात? तर तो नोंदणीचा प्रकार, संपत्तीचे मूल्य, संपत्तीचे स्थान आणि दस्ताची लांबी यावर ठरवितात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक वरील सर्व. ओके, नोंदणी शुल्क ठरविताना नोंदणीचा प्रकार यामध्ये विक्री, गिफ्ट, भाडे करार, वसियत इत्यादी प्रमाणे शुल्क वेगवेगळे असतो. ओके, संपत्तीच्या मूल्यामध्ये सरकारच्या रेडी रेकनर अनुसार किमान मूल्य ठरवले जाते. ओके, संपत्तीच्या स्थानावर महानगर, नगरपालिका किंवा ग्रामीण क्षेत्रानुसार शुल्कात फरक असतो. ओके, आणि दस्ताची लांबी अनेक पानांचे दस्त असल्यास काही अंशी अतिरिक्त शुल्क लागतं, काही अंशी असं नियमितच लागतं असं नाही. हे असाच तुमच्या एक्स्ट्रा माहितीसाठी असाच घेतलेला पर्याय, परीक्षेमध्ये हा पर्याय नसेलही हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, नोंदणी झाल्यानंतर दस्त मिळवण्यासाठी साधारणपणे किती दिवस लागू शकतात? ओके, नोंदणी झाल्यावर दस्त मिळवण्यासाठी साधारणपणे सात दिवस लागू शकतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात दिवस. नोंदणी झाल्यानंतर दस्ताऐवज ग्राहकाला किंवा संबंधित व्यक्तीला मिळवण्यासाठी साधारणपणे सात दिवस लागू शकतात. यामध्ये नोंदणी प्रक्रिया, मुद्रांक शुल्काची तपासणी व दस्तावर आवश्यक सही स्वाक्षरी होणे यांचा समावेश असतो. काही कार्यालयामध्ये या कमी जास्त कालावधी होऊ शकतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, नोंदणी शुल्क म्हणजे काय? नोंदणी शुल्क म्हणजे दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचे शुल्क. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दस्त नोंदवताना सरकारकडे भरावयाचे शुल्क. नोंदणी शुल्क म्हणजे कागदपत्र नोंदणीसाठी सरकारकडे भरावयाचे कायदेशीर शुल्क होय. हे शुल्क मुद्रांक शुल्कापासून वेगळे असून दस्त नोंदणीसाठी केलेल्या प्रशासनिक खर्चाचा भाग म्हणून सरकार घेत असतं. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस अधीन नसतो? तर तो भाडे करार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, घर भाडे करार. बारा महिन्यांपेक्षा कमी कालावधी असलेला घर भाडे करार जो बारा महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी असतो तो नोंदणीस अधीन नसतो. बाकी दस्तांमध्ये विक्री करार, सेवा करार आणि गहाण दस्त हे नोंदणीस अधीन येतात आणि त्यासाठी मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क भरावे लागतात. त्यानंतर समोरचा प्रश्न, लिव्ह अँड लायसन्स करार कायद्यानुसार कमाल किती वर्षांसाठी करता येतो? लिव्ह अँड लायसन्स करार कायद्यानुसार तीन वर्षांसाठी करता येतो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, तीन वर्ष. लिव्ह अँड लायसन्स करार प्रामुख्याने घरभाडे व्यवहारात वापरला जातो आणि महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायद्यानुसार असा करार कमाल तीन वर्षांपर्यंत वैध असतो. त्यानंतर तो नवीन करार म्हणून नोंदवावा लागतो. या करारात मालमत्ता मालकी हक्क न देता केवळ वापराचा परवाना दिला जातो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, एखादा दस्त नोंदणीसाठी सादर करण्याची कायदेशीर कालमर्यादा काय आहे? तर ती आहे चार महिने. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चार महिने. भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ अंतर्गत कोणताही नोंदणी दस्त त्याच्या अंमलबजावणीच्या तारखेपासून चार महिन्यांच्या आत नोंदणीसाठी सादर करणे आवश्यक असते. या कालमर्यादेनंतर नोंदणी करता येत नाही. केवळ काही विशिष्ट परिस्थितींमध्येच विलंब स्वीकृत केला जाऊ शकतो, तेही जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, भारतात दस्तांवर मुद्रांक शुल्क स्टॅम्प ड्युटी आकारण्यासाठी कोणता कायदा लागू आहे? तर तो आहे भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णव. ओके, हा कायदा भारतात मुद्रांक शुल्क आकारण्यासाठी वापरला जातो. या कायद्यानुसार विविध प्रकारच्या दस्तांवर विशिष्ट दराने मुद्रांक शुल्क भरले जाते, जे कायदेशीररित्या मिळवण्यासाठी आवश्यक असते. राज्य सरकारे या कायद्यानुसार स्वतःचे दर निश्चित करू शकतात. त्यानंतर समोरचा प्रश्न, नोंदणी व मुद्रांक विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर खालीलपैकी कोणती कागदपत्रे डाउनलोड करता येतात? तर पहा, विविध फॉर्म्स डाउनलोड करता येतात, पावत्या रिसिप्ट्स देखील डाउनलोड करता येतात, पूर्वदाखल दस्त प्री रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट सॅम्पल्स हे देखील डाउनलोड करता येतात. म्हणजेच या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. नोंदणी व मुद्रांक विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर नागरिकांसाठी विविध प्रकारचे फॉर्म्स, भरणा झालेल्या शुल्काच्या पावत्या आणि पूर्वदाखल दस्त नमुने डाउनलोड करता येतात. हे सर्व डिजिटल सेवांचा भाग म्हणून उपलब्ध करून देण्यात आले आहे, जेणेकरून दस्त तयार करताना नागरिकांना सुविधा मिळावी. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, जर दस्त नोंदणीसाठी कायदेशीर कालमर्यादेनंतर सादर केला गेला तर खालीलपैकी काय आकारले जाते? तर दंड आकारला जातो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दंड. भारतीय नोंदणी कायद्यानुसार एखादा दस्त जर चार महिन्यांपेक्षा उशिरा नोंदणीसाठी सादर केला गेला तर त्या दस्तावर दंड पेनल्टी आकारली जाते आणि हा दंड संबंधित अधिकाऱ्याच्या निर्णयानुसार कमाल दहा पट पर्यंत असू शकतो, परंतु केवळ विशेष कारणास्तव आणि जिल्हाधिकाऱ्याच्या परवानगीनेच विलंब स्वीकारला जातो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, ई स्टेपिन ही सुविधा नोंदणी व मुद्रांक विभागात कशासाठी वापरली जाते? तर ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी. ई स्टेपिन ही एक ऑनलाईन सुविधा आहे जी महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभागाने सुरू केली आहे. यामार्फत नागरिकांना दस्त नोंदणीसाठी पूर्वनियोजित अपॉइंटमेंट बुक करता येते. यामुळे कार्यालयात रांगेत थांबावे लागत नाही आणि वेळ व प्रक्रियेत पारदर्शकता येते. त्यानंतर समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी ऑनलाईन प्रणाली कोणती आहे? ती आहे ई स्टेपिन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ई स्टेपिन. महाराष्ट्र राज्यातील नोंदणी व मुद्रांक विभागाने दस्त नोंदणी प्रक्रियेसाठी ई स्टेपिन ही अधिकृत ऑनलाईन प्रणाली सुरू केली आहे. या सुविधेचा उपयोग नागरिकांना दस्त नोंदणीसाठी ऑनलाईन वेळापत्रक म्हणजे टोकन बुक करण्यासाठी केला जातो. नागरिक ई स्टेपिन प्रणालीद्वारे साठ दिवसांपर्यंत आगाऊ वेळापत्रक बुक करू शकतात, ज्यामुळे कार्यालयात गर्दी कमी होण्यास मदत होते आणि नोंदणी प्रक्रिया सुलभ होते. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, ए एस आर म्हणजे काय? ए एस आर म्हणजे ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स आपण पाहिलं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, annual statement of rates. A S R म्हणजे ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स जी दरवर्षी तयार केली जाते आणि ती बाजारभावानुसार विविध ठिकाणच्या मालमत्तांसाठी मुद्रांक शुल्क ठरवण्यासाठी वापरली जाते. त्यानंतर पुढे पाहूया, दस्त नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क कोणाच्या टक्केवारीवर आधारित असते? तर ते दस्ताच्या मूल्यावर, बाजार मूल्यावर आधारित असते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दस्ताच्या बाजार मूल्यावर. ओके, मुद्रांक शुल्क हे दस्ताच्या बाजार मूल्याच्या टक्केवारीवर ठरवले जाते, म्हणजे दस्ताच्या वास्तविक किमतीवर आधारित शुल्क आकारले जाते. त्यानंतर समोरचा प्रश्न, नोंदणी विभागात ई पेमेंट पद्धत कधीपासून सुरू झाली? दोन हजार अकरा पासून. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, दोन हजार अकरा. महाराष्ट्र नोंदणी व मुद्रांक विभागात दोन हजार अकरा पासून ई पेमेंट सुविधा सुरू करण्यात आली, ज्यामुळे दस्त नोंदणी शुल्क व इतर शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरणे शक्य झाले आहे. त्यानंतर पुढे पाहूया, दस्त नोंदणी करताना कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? दस्त नोंदणी करताना आधार कार्ड आवश्यक आहे, दस्ताचा मूळ नमुना आवश्यक आहे, फोटो ठस अंगठ्याचे ठसे आवश्यक आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. दस्त नोंदणी करताना आधार कार्ड ओळख व पत्त्याचा पुरावा म्हणून वापरलं जातं. दस्ताचा मूळ नमुना नोंदणीसाठी सादर करावयाचा मुख्य दस्ता आहे आणि फोटो अंगठ्याचे ठसे जमीनदार, कार खरेदीदार यांची ओळख पटवण्यासाठी वापरले जातात. त्यानंतर पुढे पाहूया, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा महाराष्ट्राच्या एकूण महसुलीतील वाटा सुमारे किती टक्के आहे? वीस टक्केपेक्षा अधिक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वीस टक्केपेक्षा अधिक. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस बंधनकारक नसतो? तर पहा, यामध्ये वसीयत आणि भाडे करार जो बारा महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी आहे तो बंधनकारक नसतो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, बी आणि सी दोन्ही. ओके, विक्रीपत्र बंधनकारक आहे, नोंदणी करणे कायद्याने आवश्यक आहे. वसीयत नोंदवणे हे ऐच्छिक आहे आणि भाडे करार बारा महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी याची नोंदणी बंधनकारक नसते, परंतु बारा महिन्यांहून जास्त असलेल्या करारासाठी नोंदणी अनिवार्य आहे. पुढे पाहूया, मुद्रांक शुल्कात महिलांना मिळणारी सवलत सध्या किती टक्क्यापर्यंत आहे? एक टक्क्यापर्यंत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक टक्के. महाराष्ट्र राज्यात महिलांना मुद्रांक शुल्कात एक टक्के सवलत दिली जाते. ही सवलत महिलांच्या नावे दस्त नोंदणी करताना लागू होते. उदाहरणार्थ जर मुद्रांक शुल्क पाच टक्के असेल तर महिलांसाठी ते चार टक्के आकारले जाते आणि ही सवलत महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या नावावर मालमत्ता नोंदणीस प्रोत्साहन देण्यासाठी दिली जाते. त्यानंतर पुढे पाहूया, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस बंधनकारक आहे? तर तो विक्रीपत्र आपण पाहिलं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विक्रीपत्र सेल डीड. भारतीय नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ नुसार काही दस्तऐवजांची नोंदणी अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी असते. यामध्ये विक्रीपत्र सेल डीड प्रमुख आहे. जर स्थावर मालमत्ता, जमीन, फ्लॅट विकली जात असेल तर त्या विक्रीचा दस्त म्हणजेच विक्रीपत्र नोंदवणे कायद्याने बंधनकारक आहे. पुढे पाहूया, दस्त नोंदणीसाठी किती साक्षीदार आवश्यक असतात? दस्त नोंदणीसाठी दोन साक्षीदार आवश्यक असतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन. भारतीय नोंदणी कायदा एकोणीसशे आठ नुसार कोणताही दस्त नोंदणीसाठी सादर करताना किमान दोन साक्षीदारांची आवश्यकता असते. हे साक्षीदार दस्तावर स्वाक्षरी करताना प्रत्यक्ष उपस्थित असणे गरजेचे असते. त्यांची ओळख पडताळण्यासाठी आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र सादर करणे देखील आवश्यक असते. त्यानंतर पुढे पाहूया, लीव्ह अँड लायसन करार किती वर्षांसाठी करता येतो? आपण पाहिलं लीव्ह अँड लायसन करार तीन वर्षांसाठी करता येतो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन वर्ष. लीव्ह अँड लायसन ॲग्रीमेंट हा एक कायदेशीर करार आहे ज्याद्वारे एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याच्या मालमत्तेचा तात्पुरता वापर करण्याचा हक्क दिला जातो आणि भारतीय कायद्यानुसार लीव्ह अँड लायसन्स करार जास्तीत जास्त तीन वर्षांसाठी केला जाऊ शकतो. त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी करार करायचा असल्यास तो भाडे करार लीज ॲग्रीमेंट म्हणून नोंदवला जातो आणि त्यावर वेगळी प्रक्रिया लागते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, ई स्टॅम्पिंग प्रणाली कोणत्या संस्थेने सुरू केली? ई स्टॅम्पिंग प्रणाली S H C I L stock holding corporation of India लिमिटेडने सुरू केली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, S H C I L stock holding corporation of India limited. E stamping ही एक डिजिटल मुद्रांक प्रणाली आहे जिला भारत सरकारच्या stock holding corporation of India limited S H C I L या खाजगी संस्थेने सुरू केली आहे. ही प्रणाली स्टॅम्प पेपरच्या खोट्या वापराला प्रतिबंध करते आणि ऑनलाईन माध्यमातून स्टॅम्प शुल्क भरण्याची सोय देते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, नोंदणी करताना फिरण म्हणजे काय? पहा, नोंदणी करताना फिरण म्हणजे नोंदणी शुल्क. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नोंदणी शुल्क. फिरण हा मराठीमध्ये वापरला जाणारा एक पारंपरिक शब्द आहे जो नोंदणी करताना भराव्या लागणाऱ्या शुल्कास उद्देशून वापरला जातो. म्हणजेच एखादा दस्त नोंदणी कार्यालयात नोंदवताना जी रक्कम शासनाला भरावी लागते तिला फिरण असे म्हणतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, मुद्रांक कायदा अठराशे नव्याण्णवच्या अंतर्गत खालीलपैकी कोणता दस्तऐवज मुद्रांक शुल्कासाठी सक्तीचा नाही? ओके, मुलगा मुद्रांक शुल्कासाठी सक्तीचा नाही तर तो मृत्यूपत्र will. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मृत्यूपत्र विल हा एक वैयक्तिक दस्तऐवज आहे जो व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या संपत्तीचे वाटप कसे करायचे हे सांगतो. तो मृत्यूपूर्वी अंमलात येत नाही आणि मुद्रांक शुल्कासाठी सक्तीचा नाही. मात्र नोंदणी केल्यास ते कायदेशीर दृष्ट्या अधिक प्रमाणित प्रमाणिक मानले जाते. ओके, आणि इतर सर्व जे दस्त आहेत, विक्री करार आहे, भाडे करार आहे, हस्तांतरण दस्तऐवज आहे, यांच्यावर मुद्रांक शुल्क आकारले जाते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, जर एखाद्या करारावर अपुरे मुद्रांक शुल्क भरले असेल तर तो दस्तऐवज न्यायालयात कोणत्या स्वरूपात मान्य होऊ शकतो? पुरावा म्हणून. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पुरावा म्हणून. जर दस्तऐवजावर मुद्रांक शुल्क अपुरे भरले असेल तर तो न्यायालयात फक्त पुरावा एव्हिडन्स म्हणून मान्य होतो, पण पूर्ण कायदेशीर करार म्हणून मान्य होत. समोरचा प्रश्न पाहूया.
महाराष्ट्रात गृहनिर्माण संस्थेच्या जमिनीच्या विक्री दरम्यान नोंदणी शुल्काचा दर किती असतो? तर तो असतो एक टक्के. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक टक्के. गृहनिर्माण सहकारी संस्थेत जमीन विक्री करताना महाराष्ट्र सरकारने नोंदणी शुल्क एक टक्के ठेवले आहे, जो सामान्य विक्री. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? ओके, आन्सर तुम्हाला कमेंट करायचे, फुल डिटेलमध्ये अनालिसिस केलेलं आहे. महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? आन्सर तुम्हाला कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झाली? आन्सर तुम्हाला कमेंट करायचा आहे. हा देखील आपण प्रश्न डिटेलमध्ये पाहिलेला आहे. मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली कधीपासून सुरू झाली? आन्सर कमेंट करायचा आहे. आन्सर कमेंट केल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो, हे लक्षात ठेवा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यात एकूण किती कलमे आहेत? ह्या देखील प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेला आहे. आन्सर हंड्रेड पर्सेंट कमेंट करा मित्रांनो, कारण आन्सर कमेंट केल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र मुद्रांक शुल्क कायद्यात एकूण किती कलमे आहेत? आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य हा महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे? हा देखील प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेला आहे. ओके, त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य हा महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाच्या अधिपत्याखाली कार्यरत आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुम्ही एकशे नव्याण्णव मध्ये आपण सात टेस्ट घेत होता, त्यासाठी तुम्हाला ते परवडत नाहीये तुम्ही बोलला होता, त्यासाठी आपण फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपये चार टेस्ट देत आहे. ओके, I B P S पॅटर्ननुसार taste आहे, प्रश्न क्वेश्चन आहे, त्याचं ऑप्शन आहे, आन्सर आहे, आन्सरचं डिस्क्रिप्शन आहे, राहिलेले जे चार ऑप्शन्स आहेत त्यांचं देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन आपण देणार आहे. अशा पद्धतीने फुल विश्लेषण त्या टेस्टचं आपण करून देणार आहे, लक्षात ठेवा. त्यासोबत जर तुम्ही अजून आपला एक हजार प्रश्नांचा वन लाईनर प्रश्न, ओके, एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर लवकरात लवकर तो महाप्रश्न संच घ्या, त्यामुळे कमी वेळात जास्त अभ्यास होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आहे. आणि हा जर तुम्ही प्रश्नसंच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरी आणि मराठी शब्दसंग्रह वन लाईनर क्वेश्चन सेट फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे तुम्ही हे तिन्ही नोट्स फक्त सत्तर रुपयांमध्ये घेऊ शकणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि त्या संबंधीच्या नोट्स तुम्ही अवेलेबल करून घ्या. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाशी संबंधित अतिमहत्वाचे संभाव्य प्रश्न आपण पाहिलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत आणि नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाशी संबंधित एकही प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण सोडलेला नाही. जो प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येण्याची शक्यता आहे ते सर्व प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.